नमस्कार मैत्रिणींनो, सखीनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज की नाही आपण छान मस्त असं देशी तडका देऊन आपण याचं काय करूया, छान मस्त नाश्त्याची रेसिपी बघूया. त्याच्यासाठी मी काय केलेले आहेत, हे चार मिरच्या मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, एक टोमॅटोचे उभे काप करून घेतलेले आहेत, हे कांद्याचे मी काय केलेले आहेत उभे काप एका कांद्याचे करून घेतलेले, मोठा आहे कांदा, आणि एक पाच सात लसणाच्या कुडा आणि एक इंच अद्रक याचं मी काय केलेले पेस्ट म्हणजे ठेचून घेतलेलं आहे, पेस्ट नाही केलेली, ठेचून घेतलेलं आहे. आणि मी हे पास्ता घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी टोमॅटो सॉस वापरणार आहे, त्याचबरोबर सोया सॉस आणि हे आपलं व्हेज मेयोनीज आपण काय करणार आहे त्याचा वापर करणार, आणि मीठ आणि साखर. आणि विशेष म्हणजे आपण याच्यात काय करणार आहे, तुपाचा तडका देणार आहे, छान मस्त फोडणीचे एक प्रकारचे पण तुपाचे देणार आहे. तर चला बघूया. आता आपण पहिल्यांदा काय करणार आहेत, हे जे आहेत ते कच्चे आहेत, तर आपण याला मस्तपैकी शिजवून घेऊयात. तर याच्यासाठी आपण काय करणार आहे, मी काय कडे काय केलेले, गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण आता पाणी ठेवून त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूयात. तुम्ही पातेल्यात तुमच्या जे आहे उपलब्ध त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. आता मी काय केलेलं आहे मैत्रिणी, याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, दोन ग्लास ह्या कढईमध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी थोडंसं एक अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता आपण या पाण्याला उकळी आली की आपण काय करणार आहेत, हे पास्ता त्याच्यात टाकून शिजवून घेणार आहेत. आता पाणी यायला पाण्याला उकळी यायला चालू झालेली आहे. तर आपल्याला आता आपण काय करूया, याच्यामध्ये हा आपण घेतलेले पास्ता आहेत ना, ते आपण मस्तपैकी कढईत टाकूया. आता याच्यावर आपण झाकण टाकून एक पाच मिनटं ठेवूयात. हा पास्ता शिजल्यानंतर बघा ह्याचा कलर पण बदलतो आणि साईज पण मोठी होती. आणखी आता एक दोन मिनटं झालेले आहेत, आणखी एक दोन तीन मिनटं आपण ह्याला छान ठेवून शिजवून घेऊयात. पास्ता हा की नाही वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अनेक प्रकारे आपल्याला मिळतो. काही पीळ घातलेले असतात, काही गोल असतात, त्या अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण आपल्याला पास्ता मिळतो. आता बघा आपला हे पूर्णपणे पास्ता आता शिजलेला आहे. बघा छान मस्त पाणी आता पूर्ण आटलेलं आहे आणि हे खूप मोठं झालेलं आहे आणि याची साईज पण मस्त असा हा पास्ता आपला शिजलेला आहे.
आता आपण काय करूयात, याच्यातलं गाळणीनं गाळून घेऊयात. याच्यातलं जे पाणी आहे ते खाली जाईल आणि छान शिजलेला पास्ता तसाच राहील. आता आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकूयात. आता त्याबरोबरच काय करणार आहे, हे लसण आणि अद्रकची जी पेस्ट आहे की नाही आपली, ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. ठेचलेला जो लसूण आहे, पेस्ट नाही, ठेचलेला जो लसूण आहे की नाही ते आपण काय केलेलं आहे याच्यामध्ये छान मस्त असं टाकलेलं आहे. आता या लसणातच काय करणार आहेत आपण, मिरचीचे तुकडे टाकून घेऊया. त्याबरोबरच अख्खा जो आपला उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण याच्यामध्ये टाकणार आहे. मी तेल दोन ते तीन चमचे तूप वापरले, सॉरी. तर आता आपण काय करूया, छान मस्त असा एक ह्याचा जो कच्चापणा आहे कांद्याचा तो आपण काढून टाकूया. आता आपण काय करूया, मस्तपैकी हा कांदा छान तेलामध्ये भाजला गेले, तळले गेले. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया आणि एक मिनिट असं छान मस्त. तुम्हाला जर आडवे काप छोटे छोटे आवडत असतील तर करा, मी उभा काप करून घेतलेला आहे. आता काय करणार आहे माहिती आहे, मी अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. मीठ आपण शिजवताना पण घातलं होतं, त्याच्यामुळं बघून घाला. आता याच्यामध्ये मी एक चमचा साखर घालणार आहे. आता मी याच्यामध्ये काय केलेलं आहे, एक चमचा साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. आता याच्यामध्ये काय करणार आहे आपण, टोमॅटो सॉस टाकून घेणार आहे. एक दोन चमचे मी याच्यामध्ये टोमॅटो सॉस टाकलेला आहे. त्याचबरोबर मी काय केलेलं आहे, हा एक चमचा सोया सॉस याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि दोन चमचे मी काय करणार आहे, मेयोनीज, व्हाईट मेयोनीज जे आहे, व्हेज मेयोनीज, ते मी दोन चमचे याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपण काय करूया, छान मस्त असं छान सगळं एकजीव करून घेऊया.
याच्यात आपण कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरणार नाही. आता आपला जो पास्ता आहे तो आपण याच्यामध्ये टाकणार आहे. आता जो शिजलेला पास्ता आहे की नाही आपला, तो आपण याच्यामध्ये काय करणार आहे, टाकणार आहे. आता मस्त छान असं आहा का वास मस्त येणार. याच्यात तुम्ही चिली सॉस पण टाकू शकता. आता आपण हिरवी मिरची घातलेली आहे, पण जर तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटही थोडंसं एक पाव चमचा टाकू शकता. आता आपण काय करूया, एक दोन मिनटं असं छान याला हे करून घेऊन याच्यावर वाफ काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला काय झालेलं आहे, आता आपण डिशमध्ये काढलेलं बघा किती सुंदर खूप छान वास यायला आहे मैत्रिणी. तुम्ही करून बघा रेसिपी तुम्हाला कशी वाटली काय वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा.